Nineteen ninety टूमध्ये एका छोट्या कंपनीने साऊथ वेस्ट एअरलाईन्सवर त्यांचा स्लोगन चोरल्याचा आरोप केला. पण कोर्टात जाण्याऐवजी दोन्ही सीईओ भेटले आणि त्यांनी एक कुस्तीची कॉम्पिटिशन केली आणि म्हणाले की ही कुस्ती जे जिंकेल ना, स्लोगन हा त्याचा. या विचित्र निर्णयाने त्यांची लोकप्रियता वाढली, प्रचंड वाढली. नमस्कार, मी अविनाश चाटे, कॉर्पोरेट कोच म्हणून काम करतो. नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये Stevens Aviation या कंपनीला कळालं की साऊथ वेस्ट एअरलाईनने त्यांचा स्लोगन म्हणजेच जस्ट प्लेन स्मार्ट हे वापरलं आहे, चोरलं आहे. पण स्टीवन एव्हिएशनचे जे सीईओ होते कर्ट यांनी कोर्टात न जाता साऊथ वेस्टचे जे सीईओ होते हब यांना एक पंजा लढवण्याची जी कॉम्पिटिशन आहे त्याला इन्व्हाइट केलं. ही स्पर्धा मॅलिस इन डलास नावाने मजेदार हिट झाली, इव्हेंट झाला. मीडिया, customers यांना खूप ते आवडलं आणि दोन्ही कंपन्यांची पॉप्युलॅरिटी इतकी जबरदस्त त्या कॉम्पिटिशनमुळे वाढली. तुमच्या बिझनेसमध्येही प्रत्येक कॉन्फ्लिक्टसाठी तुम्ही सिरियस होऊन कोर्टात जाण्याचा प्रयत्न करतात का? तर समजून घ्या, प्रत्येक डिसिजन हा कोर्टात जाण्यासाठी नसतो. काही काही वेळेस कॉम्पिटिटर जो आपला असतो त्याच्यासोबत जर आपले काही कॉन्फ्लिक्ट झाले असतील तर तुम्ही त्याला भेटून त्याला चांगल्या म्हणजे एम्पथी, प्रत्येक वेळेस कोर्टात जाण्याची गरज नाही. कारण ह्या स्पेसिफिक एक्झाम्पलमधून लक्षात येतं की कोर्टात न जाता त्यांनी एक मजेदार कॉम्पिटिशन ठेवली आणि त्याच्यामुळे त्यांची लोकप्रियता सुद्धा वाढली आणि जो काही मॅटर होता तोही तिथे सॉल्व्ह झाला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.